मुंबईमध्ये कारण पहाटेपासूनच आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली आहे. मुंबई शहरासह उपनगर परिसरात सध्या पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहे. मुंबई आणि पश्चिम किनारपट्टीलगत जोरदार पाऊस बरसण्याची स्थिती आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा आता देण्यात आलाय. शिवाय महाराष्ट्रासह किनारपट्टीलगत असलेल्या इतरही अनेक राज्यांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला हवामान विभागानं दिलेला आहे.
माणूस आला. माणसाला कामानं वाटतं.
तर मुंबईमधील मरीन लाईन्स या परिसरामध्ये आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे या उपस्थित आहे. आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. रुपाली, काय सध्याची परिस्थिती आहे? पावसाचा आणखी अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवलाय.
मुंबईला आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि त्यानुसारच मुंबईमध्ये पहाटेपासूनच पावसाने सुरुवात केलेली आहे. सध्या मी मरीन लाईन्स या परिसरामध्ये आहे आणि आपण माझ्या पाठीमागे खरं तर पाहतात या ठिकाणी की खरं तर सकाळपासूनच अशाच पद्धतीने ढगाळ वातावरण आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये सकाळपासूनच आपण बघतो पावसाची सरी होती आणि त्याच्यानंतर मुसळधार पाऊस देखील झाला आणि आता आपण बघतो की ढगाळ वातावरण जे आहे ते अजूनही कायम आहे. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळते. मागच्या अनेक महिन्यांपासून आपण बघतो उन्हाळ्यामुळे त्याच्या तापमानामुळे उकडण्यामुळे खरं तर हैराण झालेले मुंबईकर आता सुखावलेले आहेत आणि या पावसाने मुंबईकरांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. सकाळपासूनच पाऊस आहे आणि मुंबईतलं वातावरण बदललेलं आहे आणि याच बदललेल्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी अनेक सगळे जे पर्यटक आहेत ते सध्या मुंबईच्या या किनारपट्टीवरती आपल्याला जमल्याचं पाहायला मिळतं. अनेक लहान मुलं असतील, सोबतच आपण बघतो की अनेक इतर जे लोक आहेत ती देखील या ठिकाणी आले, फिरण्यासाठी काही लोक आलेली आहेत, फोटो सेशन चालू आहे आणि आपण बघतो की पावसाचा आनंद लुटण्याचं एक जे काम आहे ते खरं तर आपल्याला मुंबईकर करताना पाहायला मिळत आहेत. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवारचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे आपल्या कुटुंबाला घेऊन अनेक जण जे आहेत ते या ठिकाणी खरं तर आल्याचं पाहायला मिळत आहे. पावसाचा जो वेग आहे तो आज दिवसभर अशाच पद्धतीने राहील. अनेक ठिकाणी आपण बघतो की मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. काही सकल भागामध्ये पाणी साचल्याचं सुद्धा प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे आणि याच अनुषंगाने रस्ते वाहतूक असेल किंवा रेल्वे वाहतूक असेल त्याच्यामध्ये परिणाम होऊ शकतो अशा पद्धतीची शक्यता खरं तर वर्तवली जात आहे.
अगदीच धन्यवाद रुपाली दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर मरीन ड्राईव्हवरती आपण बघितलं सध्याची काय परिस्थिती, आमच्या प्रतिनिधी रुपाली त्या ठिकाणी होत्या. मुंबईसह उपनगरांमध्ये सकाळपासून तर पाऊस सुरू आहे, मात्र पुढे सुद्धा आणखी पावसाचा अंदाज जो आहे तो हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आणखी एक मोठी अपडेट ती म्हणजे हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबईसह उपनगरामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. काल रात्री झालेल्या पावसानंतर आज सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. मुंबई, ठाणे, पालघरसह नवी मुंबईमध्ये सकाळपासून पावसाची रिपरिप आहे. बहुतांश सखल भागांमध्ये पाणी साचायलाही सुरुवात झाली आहे. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे कामाला जाणाऱ्यांची संख्या कमी आहे, म्हणून वाहतूक व्यवस्था सुरळीत सुरू आहे.
तर मान्सूनची घोडदौड वायुवेगानं सुरू आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मान्सून कोकणात धडकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. आज कोकणसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर रत्नागिरीमधून याच संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी अमोल कले यांनी घेतला. पाहुयात रत्नागिरीमधली सद्यस्थिती.
मान्सूनची घोडदौड ही वेगानं सुरू आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मान्सून हा महाराष्ट्रामध्ये दाखल होईल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मान्सून ज्या वेगानं पुढे सरकतो, एकंदरीत पाहिले तर मान्सूनचा प्रवास हा वेगानं सुरू आहे. महाराष्ट्राच्या दिशेने सध्या मान्सूनची वाटचाल सुरू आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मान्सून हा कोकण किनारपट्टी भागामध्ये धडकेल. एकंदरीत पाहिलं तर कोकण किनारपट्टीवरती मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. ढगांची दाटीवाटी असेल, समुद्र देखील खवळलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर वातावरण जे आहे ते मान्सूनसाठी अनुकूल असल्याचं चित्र सध्या कोकण किनारपट्टीमध्ये पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज ऑरेंज अलर्ट आहे आणि आज मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्यानं वर्तवला होता. मान्सून यंदा 8 दिवस अगोदरच हा महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. 2009मध्ये मान्सून हा मे महिन्यामध्ये दाखल झाला होता आणि तशीच परिस्थिती यंदाही असणार आहे. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
पुढची बातमी केरळातून आहे. केरळच्या समुद्र किनाऱ्याजवळ बुडणाऱ्या मालवाहक जहाजातील सगळ्या खलाशांना वाचवण्यात यश आलं. तर जहाजावरील उर्वरित तिघा खलाशांना तटरक्षक दलानं रेस्क्यू सुद्धा केलेला आहे. तर लायबेरियाचे मालवाहक जहाज MSG Elsa 3 जहाज बुडण्याच्या स्थितीत आहे. कोचीकडे येत असताना जहाजात पाणी शिरलं, त्यामुळे जहाज धोकादायकरित्या झुकलं. 21 खलाशांनी याआधीच जहाज सोडलं, तर कॅप्टन, मुख्य अभियंता आणि दुसरे अभियंते मागे राहून जहाज वाचवण्याचा प्रयत्न करत होते. किनाऱ्याला देण्यात आलेल्या प्रदूषणाचा धोका आपण जर बघितला तर त्यानंतर मालवाहक हे जहाज जे आहे ते बुडलं असल्याचं कळतंय. खलाशांना वाचवण्यात मात्र यश आलेलं आहे. ही आनंदाची बातमी आपण बघतोय. तर तिकडे बारामती परिसरात सुद्धा पावसाची संततधार आहे आणि या पावसामुळे बारामती परिसरातील ओढे नाले तुटुंब भरून वाहत आहे. रस्त्यावरून देखील पाणी वाहत आहे. जनजीवन विस्कळीत होऊ लागलेलं आहे.
तर याचाच आढावा आमचे प्रतिनिधी मंगेश कचरेंनी घेतला.
बारामती, इंदापूर, पुरंदर, दौंडमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. मी सध्या बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी या ठिकाणी उभा आहे. डोर्लेवाडी परिसरातील ओढे नाले हे तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. ओढ्याची पाण्याची पातळी एवढी वाढली आहे की आता हे पाणी शेतातूनही वाहू लागलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेताच्या सर्व भागातून पाणी वाहत आहे. पिके देखील अर्धे अर्धे ही पाण्याखाली गेलेले आहेत. तरीही पावसाची संततधार सुरूच आहे. जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. ओढ्याच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने याच पाण्यातून वाहन चालकांना मार्ग काढत आपला प्रवास देखील करावा लागत आहे. गेली 4 दिवसापासून पडणारा पाऊस हा अजूनही 1 तारखेपर्यंत पडेल असा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे या पावसाने नागरिक हैराण झालेत. Mangesh Kechare, Saam TV news, Baramati.
तर बुलढाणा जिल्ह्यातही पावसाला सुरुवात झाली आहे. लोणार, सिंदखेड राजा, मेहकर, बुलढाणा, चिखली, मोताळा, नांदुरा तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. शेती मशागतीच्या कामाला अडथळा सुद्धा निर्माण झाला. तर सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अवकाळी पावसानं जोर धरला. त्यामुळे पाटण तालुक्यातील नवजा येथील प्रसिद्ध ओझर्डे धबधबा ओसंडून वाहताना दिसतोय. तर पहिल्याच पावसात ठोसेघर धबधबा सुद्धा वाहतोय, त्यामुळे पर्यटकांची पावलं ठोसेघरकडे वळताना दिसताय. दाट धुकं आणि पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे ठोसेघर धबधब्याचं रूप आणखीच आकर्षित करते. निसर्गाचा अद्भुत चमत्कार डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटक ठोसेघरकडे जाताना दिसताय. तर लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या 10 दिवसांपासून अवकाळी पाऊस पडतोय. जिल्ह्यात सर्वत्र पाणीच पाणी आहे. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. आंबा, ज्वारी, बाजरी, कांदा या शेती पिकांचं नुकसान झालंय. शिरूर अनंतपाळ शिवारातील शेतकऱ्याच्या 3 एकर क्षेत्रावरील कांदा थेट पाण्यात वाहून गेलाय.
याचा आढावा आमचे प्रतिनिधी संदीप भोसलेंनी घेतलाय, बघूया.
कधी अतिवृष्टी तर कधी अवकाळी आणि या दोन्हीच्या तडक्यात सापडतो तो या राज्यातला शेतकरी. खरं म्हणजे मागच्या 9 दिवसापासून या लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. साधारणतः 3 एकर क्षेत्रावरती हातातोंडाशी आलेला हा कांद्याचं पीक पूर्ण अवकाळी पावसाने हिरावून घेतलंय. संपूर्ण या शेतीमध्ये या अवकाळी पावसाचं पाणी शिरल्यामुळं शेतकरी आता पूर्ण मेटाकुटीला आलाय.
आज आगाताला खात बी घ्यायला पैसे नाहीत. जवळपास 400 ते 500 कट्टे कांदे निघाले असते. एक उगा एखाद्या कट्ट्याला जर 1000-1200 रुपये झाले तर 5 ते 6 लाख रुपयाचे कांदे झाले असते. ह्या आशेवर आम्ही जगतो.
पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यात ऐन मे महिन्यामध्ये सलग 9 दिवस 10 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय. शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलाय. त्यामुळं आता शेतकऱ्याची अपेक्षा आणि शेतकऱ्याची विनवणी आहे सरकारला की काहीतरी मदत या शासनाने करावी. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
आणि यानंतर एक अतिशय मोठी बातमी संपूर्ण जगाच्या दृष्टिकोनातून, कारण भारतानं अखेर इतिहास घडवलाय. अनेक संकटांवर मात करत भारतीय अर्थव्यवस्थेने जगातील चौथ्या क्रमांकावरती झेंडा रोवलाय. अमेरिकेने भारताची आर्थिक कोंडी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, तरीही भारतीय अर्थव्यवस्थेने राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे डोळे पांढरे केले. जपानला मागे सारत भारतानं चौथ्या क्रमांकावर झेप घेतली. तर आता जगातील तिसऱ्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेकडे भारताची आगेकूच होती आहे. विशेष म्हणजे तिसरा टप्पा भारताच्या दृष्टिक्षेपात आलेला आहे. चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आता भारत बनलेला आहे. आणि आता पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला मान्सून संदर्भातल्या काही अपडेट्स. मान्सून गोव्याच्या वेशीवर दाखल झालाय, तर उद्यापर्यंत मान्सून हा महाराष्ट्रामध्ये धडकणार अशी देखील माहिती भारतीय हवामान विभागानं दिली असल्याचं बघायला मिळतंय. केरळमध्ये 8 दिवस आधीच मान्सून दाखल झालाय, तर त्यानंतर अतिवेगानं वाटचाल करत गोव्याच्या वेशीवरही धडकलाय. आता उद्यापर्यंत दिवसात कोकणात मान्सून दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू झालाय. आजही रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, नाशिक, रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. नवी मुंबईमध्ये सुद्धा सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे. वाशी, सानपाडा, बेलापूर, खारघर या भागात काल रात्रभर रिमझिम पाऊस सुरू होता. आज सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन सुद्धा सज्ज झालेलं आहे.
दिल्ली एनसीआरमध्ये काल रात्री जोरदार पाऊस झालाय. अनेक भागात पाणी साचले, वाहतूक आणि विमानसेवा देखील प्रभावित झाली आहे. दिल्ली एनसीआरसाठी आता रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. यानंतर काही तासांमध्ये दिल्ली एनसीआरमध्ये मुसळधार पाऊस झाला. उष्णतेने त्रस्त लोकांना दिलासा मिळाला. ठाण्यात पावसाची रिपरिप सुरू आहे, तर पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. मात्र या पावसाचा रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवरती कोणताच परिणाम हा दिसत नाहीये. दरम्यान दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पुणे शहरातील काही भागात पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. उपनगरात आणि मध्यवर्ती भागात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. तर आपण पाहतोय काल रात्री काही वेळ पावसाच्या मोठ्या सरी बरसल्या, तर आज सकाळपासून अनेक भागांमध्ये पावसाच्या हलकी सरी बरसत आहे. पालघरमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. पालघरच्या पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. आज पालघरला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे दिवसभर पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. मावळ तालुक्यामध्ये पावसामुळे काढणीला आलेलं बाजरी पीक जमीनदोस्त झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सध्या बाजरीच्या काढणीला सुरुवात झाली आहे, मात्र पावसामुळे काढणीला अडचण येते. मजुरांचा तुटवडा आहे. शेतकऱ्यांनी बाहेर गावावरून मजूर बोलवलेले आहेत. हवामान विभागाकडून अकोला जिल्ह्याला येलो अलर्ट जारी झालेला आहे. जिल्ह्यात पावसानं ऐतिहासिक विक्रम मोडीत काढलाय. मे महिन्यातील उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना रात्री पडलेल्या मुसळधार पावसानं थोडा दिलासा दिलाय. मुरुड जंजिरा किल्ल्याचे दरवाजे हे उद्यापासून पर्यटकांसाठी बंद असेल. मेरीटाईम बोर्डासह पुरातत्व विभागानं हा निर्णय घेतला. मे महिन्याच्या अखेरीस समुद्र खवळायला सुरुवात होते. लाटांच्या माऱ्यामुळे शिडाच्या होड्यांना अपघात होण्याची शक्यता असते. पर्यटकांची सुरक्षा लक्षात घेता पावसाळ्याच्या कालावधीसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नांदेडमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. रेल्वे स्थानक परिसराला तळ्याचं स्वरूप आलंय. घाण पाण्यातून वाट काढताना प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहे. अनेक वयोवृद्ध प्रवाशांना पाण्यातून वाट काढताना तारेवरची कसरत करावी लागते.
विरारमध्ये मुसळधार पावसाचा मच्छीमारांना फटका बसलेला आहे. पावसात सुकी मासळी भिजल्यानं लाखोंचं नुकसान झालं. नुकसान भरपाईची मागणी मच्छीमारांनी केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील मागील 3 दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसामुळे उन्हाळी भुईमुग पिकांचं मोठं नुकसान झालं. भुईमुगाला पावसामुळे जागीच बुरशी लागली, त्यामुळे शेतकरी संकटात सापडला. नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी ही मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. हिंगोली गेट रेल्वे ब्रिज पाण्याखाली गेलेला आहे आणि पाणीच पाणी साचले. जोरदार पावसानं नांदेड शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं. जीव धोक्यात घालून दुचाकीस्वार प्रवास करताय. पाण्यातून मार्ग काढताना अनेक वाहनं बंद पडतायत. गाडी चालवताना हार्ट अटॅक. आणि यानंतर बातमी महत्वाची आहे. गाडी चालवताना हार्ट अटॅक आला आणि तब्बल 15 मिनिट हृदय बंद पडलं. त्यानंतरही चालक मात्र जिवंत आहे. होय, हे खरं आहे. आणि हे घडलंय कुठे? नवी मुंबईमध्ये. नेमकं काय घडलं होतं पाहूयात यावरचा हा खास रिपोर्ट.
हार्ट अटॅकमुळे गाडीचा अपघात, 15 मिनिटं हृदय बंद तरी कार चालक जिवंत. नवी मुंबईत घडली चमत्कारिक घटना. गाडी चालकाला गाडी चालवताना हार्ट अटॅक आला. तब्बल 15 मिनिटं हृदय आणि बीपी पूर्णपणे बंद होतं. मात्र तरी देखील या चालकाचा चमत्कारिकरित्या जीव वाचलाय. ही घटना नवी मुंबईतल्या तळोजामध्ये घडली. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हार्ट अटॅकमुळे नियंत्रण सुटलेल्या अनिकेत नलावडेच्या गाडीनं दुचाकी स्वाराला उडवलं आणि त्यात त्या दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. मात्र हार्ट अटॅक आलेल्या गाडीचालक अनिकेत नलावडेला रुग्णालयात दाखल केलं आणि त्याचा जीव वाचलाय.
अनिकेत का ऐसा था कि वो खुद कार ड्राइव करके आ रहे थे, उनका कार्डियक अरेस्ट हुआ ड्राइव करते टाइम और वहाँ से उनको जिले आज इसमें 10-15 मिनट तो गया है। और ये 10-15 मिनट जो होता है, नॉर्मली क्या बोलते हैं कि ब्रेन का सर्कुलेशन यदि 5 मिनट से ज़्यादा रुकता है तो ब्रेन पूरा डैमेज हो जाता है। जब इमरजेंसी डिपार्टमेंट में पहुँचे तो इनका हार्ट बीटिंग नहीं था, ब्लड प्रेशर रिकॉर्डेबल ही नहीं था। तो very remarkable and fast recovery and miraculous recovery.
जगभरात हार्ट अटॅकमुळे 20 लाखांपेक्षा जास्त रुग्णांचा मृत्यू होतो. त्यामुळेच वाहन चालवताना छातीत दुखायला लागल्यास काय काळजी घ्यावी पाहूयात.
गाडी चालवताना हार्ट अटॅकची लक्षणं दिसल्यास तत्काळ गाडी थांबवा. गाडीचे इंडिकेटर्स चालू करा. तातडीनं 108 या आपत्कालीन नंबरशी संपर्क करा. दीर्घ श्वासोश्वास घ्या. हार्ट अटॅकची लक्षणं दिसल्यावर अनिकेत नलावडेंनी तातडीनं गाडी थांबवली असती तर दुचाकी स्वाराचा जीव मात्र वाचला असता. त्यामुळे हार्ट अटॅकची लक्षणं दिसताच स्वतःसोबत इतरांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news.